श्री महालक्ष्मी नमः. ओम नमो नारायणाय नमः. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, वैद्यकीय पंचांगानुसार कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथी ही शुक्रवार दिनांक सोळा ऑक्टोंबरला सकाळी दहा वाजून पस्तीस मिनिटांनी सुरू होत असून समाप्ती ही सतरा ऑक्टोंबर शनिवारी अकरा वाजून बारा मिनिटांनी समाप्त होणार आहे. म्हणून रमा एकादशी ही शनिवारी सतरा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीसला साजरी केली जाणार आहे. परंतु व्रताचे पारण अठरा ऑक्टोंबर सकाळी सहा वाजून चोवीस मिनिटांपासून ते आठ वाजून एक्केचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. यावेळी माता लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंची विशेष पूजा करावी, उपासना करावी. यामुळे त्यांची कृपा आशीर्वाद प्राप्त होतात. एकादशी चिंतामणीप्रमाणे इच्छित मनोवृत्ती मनोव्रत पूर्ण करणारी आहे. कामधेनूप्रमाणे सर्व इच्छा पूर्ण करते. जे श्रेष्ठ पुरुष स्त्री या एकादशीचे व्रत करतील त्यांची ब्रह्महत्येसारखी पातकेसुद्धा निश्चितपणे नष्ट होतील. रमा नावाच्या या एकादशीचे महात्म्य जो ऐकेल तो सर्व पापापासून मुक्त होईल आणि विष्णू लोकात त्याची पूजा होईल. वैकुंठामध्ये त्याला स्थान मिळेल. चातुर्मासातील ही एकादशी ही अत्यंत एक अंतिम एकादशी मानली जाते. यानंतर रमा एकादशीनंतर देवउठणी एकादशी येते आणि या दिवशी चातुर्मासाची विश्रांती होते असे म्हटले जाते. याबरोबरही दिवाळीतील पहिली ही रमा एकादशी मा माता लक्ष्मीच्या पूजनेला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. या दिवसापासूनच उपवासाबरोबर माता लक्ष्मीच्या आराधनेला, नामस्मरणाला विशेष महत्त्व आहे. म्हणून कार्तिक मासातील या रमा एकादशीला भगवान श्री हरिविष्णू बरोबर माता लक्ष्मीची पूजा, आराधना, उपाय हे शास्त्रानुसार आवर्जून करावे. यामुळे माता लक्ष्मी बरोबर श्री हरिविष्णू देखील त्यांची विशेष कृपा आशीर्वाद प्राप्त होतील. यामुळे घरातील सुख समृद्धी वास कायमस्वरूपी टिकून राहील. तसेच शुक्रवारी रमा एकादशी दिवशी फक्त लक्ष्मी प्राप्तीसाठी एवढे करा. लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही काय उपाय केल्याने घरात पैशाची कृपा होते, सुख समृद्धी येते, याविषयी तुमचा मानसिक त्रासही दूर होईल. आपल्या सर्वांना नेहमी असे प्रश्न पडत असतात की घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण काय करावे जेणेकरून आपल्या घरात माता लक्ष्मी स्थिर राहील. आपण खूप काम करतो आणि तसा पैसाही आपल्या घरात येत असतो, पण तो पैसा स्थिर राहत नाही. लक्ष्मी घरात येण्या अगोदरच तिचे जाण्याचे मार्ग ठरलेले असतात. आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये रमा एकादशी दिवशी आपल्या घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून राहील किंवा लक्ष्मी प्राप्ती कशी होईल याविषयी थोडीशी माहिती पाहणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया काही नियम, जे नियम पाळल्याने आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता सदैव स्थिर राहील. खरं तर शुक्रवार हा दिवस महालक्ष्मीला समर्पित आहे.
त्यातल्या त्यात या दिवशी आलेली आहे कार्तिक महिन्यातील एकादशी. या दिवशी केलेले काही उपाय तुमच्या घरात धनाची कृपा आणतात. जे लोक आर्थिक समस्याने सदैव त्रस्त आहेत किंवा ज्यांच्या आर्थिक स्थिती चांगली नाही अशा लोकांनी शुक्रवारी हे उपाय अवश्य करावेत. बघा, फक्त याच शुक्रवारी नाही तर या शुक्रवारी तुम्हाला शक्य नसेल तर महिन्यातील कुठल्याही शुक्रवारी तुम्ही हे उपाय श्रद्धेने आणि विश्वासाने करू शकता. या उपायामुळे अनेक अडचणीचे सामना तर मिळतेच, परंतु लक्ष्मीची कृपाही मिळते. वास्तविक पाहता शुक्रवार हे तुमच्या आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी, तुमच्या आर्थिक नुकसान कमी करण्यासाठी उपयोग ठरू शकतात. चला तर मग जाणून घेऊया शुक्रवारी लक्ष्मीची प्राप्ती कोणते उपाय करावेत. एक, एकाक्ष नारळ आणि लक्ष्मीची पूजा करा. म्हणजेच एकाक्ष नारळाने आई लक्ष्मीला एकाक्ष नारळ खूप आवडतो. त्यामुळे शुक्रवारी धनाची देवी म्हणजेच लक्ष्मीला एकाक्ष नारळ अर्पण केल्याने ती प्रसन्न होते. तसेच हा उपाय केल्याने इच्छित फळाची प्राप्ती होते. तुमची कोणतीही इच्छा असो, या उपायामुळे ती इच्छा पूर्ण होते. लवकरात लवकर अखंड लक्ष्मी आणि वैभवाची प्राप्ती होते. त्यामुळे शुक्रवारी लक्ष्मी प्राप्तीसाठी तुम्ही एकाक्ष नारळाचा उपाय जरूर करा. हा उपाय केल्याने घरामध्ये सुख समृद्धी तसेच लक्ष्मीची प्राप्ती अवश्य होईल. दोन, शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण प्रदोष काळामध्ये करावे. शुक्रवारी संध्याकाळी अष्टलक्ष्मी पठण केल्याने लक्ष्मीला लक्ष्मी प्राप्ती होते, अवश्य होईल, कारण हे अतिशय जादुई स्तोत्र आहे. त्याचे पठण केल्याने घरामध्ये आनंद समृद्धी येते. जीवनातील आर्थिक समस्या दूर होऊन जातात. या स्तोत्रामुळे बरीच संकट दूर होतात. धनाची प्राप्ती होण्यास मदत होते. रोज अष्टलक्ष्मी स्तोत्राचे पठण केल्याने लक्ष्मीची अपार कृपा प्राप्त होते. तीन, स्त्रीयंत्राची पूजा करा. शुक्रवारी मध्यरात्री स्त्रीयंत्राची पूजा करून तुम्ही लक्ष्मीची प्राप्ती करू शकता. यावेळी तुम तुपाचे आठ दिवे लावावे, गुलाबाची सुगंध अगरबत्ती जाळावी आणि मखाण्याची खीर अर्पण करावी. तसेच कनकधारा स्तोत्राचे पठण करावे आणि देवी लक्ष्मीला गुलाबी फूल अर्पण करावे. शक्य असेल तर एक कमलगड्डा किंवा कमळाचे फूल अर्पण करावे. शुक्रवारी स्त्रीयंत्राची पूजा करून हे अवश्य करावे. यामुळे अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल. चार, आपण घरामध्ये घर झाडू जो असतो वापरतो तो उभा ठेवायचा नसतो. झाडू आडवा करून ठेवायचा आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून त्याची काळजी घेणे गरजेचे आहे. झाडू नेहमी शनिवारी खरेदी कराव्या. जुना झाडू गुरुवारच्या दिवशी कधीही फेकून देऊ नये आणि तो सुद्धा शनिवारीच बदलावा. झाडू कोणालाही दिसणार नाही अशा प्रकारे ठेवावा किंवा मग झाडू ठे झाकून ठेवावा. पाच, घरात जर मीठ आणले असेल तर ते नेहमी कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये. ते मीठ स्वच्छ करून भरून ठेवावे किंवा पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ हे समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे. मिठाला लक्ष्मीचा भाऊ मानला जातो. लक्ष्मी मातेचा हा मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये. सहा. सायंकाळी म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेस तुम्ही तीन वस्तू कोणालाही देऊ नयेत. मीठ, झाडू आणि पैसे या तीनही वस्तू लक्ष्मीकारक आहेत, मात्र इतर वस्तू तुम्ही देऊ शकता. सात. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते, म्हणून घरातून लक्ष्मी म्हणजेच पैसा बाहेर जाऊ देऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही सुद्धा लक्ष्मी आहे, म्हणून या देखील वस्तू कोणाला सायंकाळी देऊ नयेत. आठ. सूर्य मावळल्यानंतर घरातील भाजीपाला किंवा कचरा पेटीत टाकू नये. नऊ. बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्याने आपली प्रगती थांबते. बंद घड्याळामुळे घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. आता आपण लक्ष्मी सदैव घरामध्ये स्थिर राहण्यासाठी उपाय बघूयात. एक. रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ, हळद, गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मगच फरशी साफ करावी. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरात विराजमान होते, कारण माता लक्ष्मीला स्वच्छता फार आवडते. दोन. घराच्या मुख्य दरवाजाचा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्याची रोज पूजा करावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. तीन. आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यात असावे. ही दिशा हलकी ठेवावी, म्हणजेच या दिशाला अवजड वस्तू, कपाट, बेड अशा वस्तू ठेवू नयेत. चार. घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नयेत. ते कपडे जाळून टाकावेत. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी, नकारात्मक शक्ती दूर होऊन घरामध्ये सकारात्मकता येते. पाच. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावे. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा, कारण असे म्हणतात की दुधापासून बनवलेली खीर दान केल्याने आपली पित्र म्हणजेच आपले पूर्वज तृप्त तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्ती जे अडथळे येतात असतात त्याचे मार्ग मोकळे होतात, पैसा येण्याचे नवीन स्रोत मोकळे होतात. सहा. महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने घरात माता लक्ष्मी सदैव स्थिर राहते, आपल्यावर प्रसन्न होते. माता लक्ष्मीला प्रसन्न करण्याचा हा सर्वात सोपा मार्ग आहे असे शास्त्रात सांगितले जाते. त्यामुळे नियमितपणे दर सोमवारी किंवा एकादशी दिवशी महादेवाला फक्त उसाच्या रसाने अभिषेक जरूर करावा. सात. लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही शुक्रवारी उपवास करू शकता. तसेच खीर बनवा, ती लक्ष्मीला अर्पण करा. नंतर ती खीर सहा वर्षापेक्षा कमी वयाच्या मुलींना प्रसाद म्हणून विपरी वित वितरित करा. यानंतर तुम्ही त्यांना फळे दान करू शकता. हा उपाय तुम्ही सलग एकवीस शुक्रवार करू शकता. असे केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि कर्जातून लवकरात लवकर मुक्ती मिळते असे मानले जाते. आठ. शुक्रवारी लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लक्ष्मीची पूजा करताना सौभाग्याच्या वस्तू सोबत ठेवाव्यात, मग ते विवाहित महिलांना द्याव्यात. असे केल्याने सौभाग्य आणि आरोग्य दोन्हीही लाभतं असं मानलं जातं. तसेच घरात कधीही आर्थिक आणि अन्नाची कमतरता भासत नाही. नऊ. आपण आपल्या हाताची आणि पायाची नखे नेहमी मंगळवारीच काढावीत. हा सुद्धा लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे. दहा. घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना का करावी? आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना जरूर करावी आणि त्याची नित्य नियमित पूजा देखील करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो असे म्हणतात की श्रीयंत्रामध्ये माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांचे आसन आहे. माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाहीत. त्यामुळे आपण घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये स्थिर राहतील व त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहील. त्यामुळे घरात धनाची कमतरता कधीच भासणार नाही. अकरा. आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीचं आसनास्थ असलेला फोटो असावा किंवा मूर्ती असावी. मूर्ती ही पितळेची किंवा चांदीचीच असावी. बारा. आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा नेहमी आदर करावा. मग ती आपली आई, बहीण, बायको, मुलगी कोणीही असू शकते. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरामध्ये सकारात्मकता राहते. त्यामुळे घरातील वातावरण आनंदी राहते आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये स्थान घेते. तेरा. या सर्व उपायाबरोबरच एकशे आठ वेळा लक्ष्मी मातेच्या बीज मंत्राचा जप केला जातो. जर शुक्रवारी फक्त एवढे जरी केले तरी लक्ष्मीच्या कृपेने अडथळे झटपट दूर होतात. चौदा. जेवणानंतर उष्टा हाताने देवी देवतांच्या मूर्तीला स्पर्श करू नये, यामुळे देवदोष लागतो असे म्हणतात. बरकत नाहीशी होते, पैसा टिकत नाही. देवासमोर नेहमी शुद्ध व पवित्र होऊन जावे. प्रसाद घेतल्यानंतर हात लगेच धुवू नये. पंधरा. शुक्रवारी लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी प्रथम लक्ष्मीची पूजा करा. त्यानंतर लक्ष्मी स्तोत्राचे पठण करा. श्रीसूक्त किंवा कनकधारा स्तोत्राचे पठण करा. धनसंचय करण्यासाठी लक्ष्मीच्या या चमत्कारिक पठणामुळे ला-, चांगले लाभ मिळतात. पैशाच्या कमतरतेवर लाभ मात करण्यासाठी उपाय मानला जातो. यासोबतच लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनामध्ये सुख समृद्धी प्राप्त होती अशी मान्यता आहे. सोळा. घरातील किराणा भरताना शुक्रवारच्या दिवशी भरावा, कारण शुक्रवार श्री ल-, माता लक्ष्मीचा आवडता दिवस असल्यामुळे शुक्रवारी किराणा भरल्यावर घरामध्ये बरकत राहते. सतरा. सुख समृद्धीसाठी शुक्रवारी लक्ष्मी देवीच्या पूजनामध्ये कमळ किंवा गुलाबाचे फूल अर्पण करा. ही फुले लक्ष्मी मातेला खूप प्रिय आहेत. लक्ष्मी स्वतः कमळाच्या फुलांवर विराजमान आहे. शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करताना हातात कमळ किंवा गुलाबाचे फूल ठेवून लक्ष्मीच्या चरणी अर्पण करा. असे केल्याने घरामध्ये सुख समृद्धी नांदेल आणि प्रगतीचा मार्ग सुखकर होतो अशी मान्यता आहे. अठरा. लक्ष्मीची पूजा करताना हे लक्षात ठेवा की प्रथम तुम्ही चार कापूर आणि दोन लवंगा घ्या.
यानंतर चारही कापूर जाळून त्यावर लवंगा टाकून माता लक्ष्मीची आरती करावी. असे केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि घरामध्ये नकारात्मक शक्ती नष्ट होते. अशा प्रकारे हे उपाय केल्याने आणि काही नियम पाळल्याने माता लक्ष्मी आपल्या घरात सदैव वास करते व लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर होते. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यातील आर्थिक अडचणी देखील हळूहळू दूर होण्यास मदत होते. याचा तुम्हाला लवकरात लवकर अनुभव येईल. ही माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल, व्हिडिओला एक लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः नक्की टाईप करा. धन्यवाद.